नमस्कार, मी वैष्णवी हजारे, आवाज जनतेचा या न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. राहुरी शहरातील सरकारी दवाखाना बेभरोसे. राहुरीच्या मध्यवर्ती ठिकाणी असणारा सरकारी दवाखाना हा सध्या रामभरोसे आहे. या दवाखान्यात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. दवाखाना उघडल्यापासून तर संध्याकाळी बंद होईपर्यंत तिथे मोकाट कुत्र्यांचा अड्डा असतो. या कुत्र्यांनी त्या दवाखान्यात जणू काही अतिक्रमणच केले आहे. सरकारी रुग्णालयामध्ये सर्वसामान्य रुग्ण विविध उपचार घेण्यासाठी येतात, मात्र सध्या या सरकारी रुग्णालयामध्ये घाणीचे साम्राज्य पसरले आहे. ठिकठिकाणी कचरा, वाया गेलेले अन्न, बाटल्या, गुटख्याच्या पुड्या, नाल्यावरील तुटलेली झाकणे यामुळे दुर्गंधी पसरल्याने रुग्णासह त्यांच्या नातेवाईकांना कमालीचा त्रास सहन करावा लागतो. पाहुयात.
राहुरी शहरातील सरकारी दवाखाना बेभरोसे. राहुरीच्या मध्यवर्ती ठिकाणी असणारा सरकारी दवाखाना हा सध्या रामभरोसे. या दवाखान्यात घाणीचे साम्राज्य पसरले. दवाखाना उघडल्यापासून तर संध्याकाळी बंद होईपर्यंत तिथे मोकाट कुत्र्यांचा अड्डा असतो. ह्या कुत्र्यांनी त्या दवाखान्यात जणू काही अतिक्रमणच केले. त्या दवाखान्यातील कर्मचारी व अधिकारी देखील मनमर्जीचे मालक असल्यासारखे वागतात. या दवाखान्यावर कुणाचाही वचक राहिलेला नाही. राहुरी तालुक्यातील जनता मोठ्या आशाने उपचारासाठी या सरकारी दवाखान्यात येत असते, परंतु त्यांची तिथे मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. तेथे असणारे कर्मचारी हे देखील या मोकाट कुत्र्यांना हकलत नाहीत. ही कुत्रे आरामात खाटाखाली, जिन्यावर व पार्किंग परिसरामध्ये झोपलेली असतात. या दवाखान्याच्या कोपऱ्यातील भिंतींवर मोठ्या प्रमाणात मावा, गोवा, गुटखा खाऊन थुकल्याचे दिसते. सर्वसामान्य रुग्ण विविध उपचार घेण्यासाठी येतात, मात्र सध्या या सरकारी रुग्णालयामध्ये घाणीचे साम्राज्य पसरले आहे. ठिकठिकाणी कचरा, वाया गेलेले अन्न, बाटल्या, गुटख्याच्या पुड्या, नाल्यावरील तुटलेली झाकणे यामुळे दुर्गंधी पसरल्याने रुग्णांसह त्यांच्या नातेवाईकांना कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासनाने तातडीने यामध्ये सुधारणा करण्याची गरज निर्माण झाली. कानाकोपऱ्यातून सर्वसामान्य नागरिक विविध आजारांवरील उपचारांसाठी सरकारी रुग्णालयामध्ये येतात. त्यामुळे येथे येणारे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांचा विचार केल्यास या ठिकाणाच्या परिसराचा, स्वच्छतागृहाचा, कॉरिडॉरचा वापर केला जातो. त्यामुळे साहजिकच या ठिकाणी कचरा, फेकलेले अन्न, बाटल्या, सिगरेटची पाकिटे, गुटख्याच्या पुड्या अशा प्रकारचा कचरा जमा होतो. या ठिकाणी उपचार घेण्यासाठी सर्वसामान्य गरजू रुग्ण येतात. आर्थिकदृष्ट्या सक्षम असणारे कुणीच येत नाही. त्यामुळे महत्त्वाच्या बाबींकडे दुर्लक्ष केले जात आहे. मात्र येथील घाणीमुळे अन्य आजार जडण्याचीही भीती निर्माण होत आहे. रुग्णालयातील स्वच्छतागृहांचीही पुरती वाट लागलेली असल्याने तेथील साफसफाई नियमित होते का, असाच प्रश्न पडत आहे. या दवाखान्याची जबाबदारी असणारी शासकीय यंत्रणा मात्र निष्फळ व कुचकामी ठरलेली आहे. तरी प्रशासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांतून होत आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगधने.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.